नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Govardhan shinde's Knowledge Bridge या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नाविन्यपूर्ण अशी भारत टॅलेंट सर्च परीक्षा अर्थात B T S या परीक्षेतील आपल्या इयत्ता पहिलीचा अभ्यासक्रम आणि त्यातील अत्यंत महत्त्वाचा घटक, महत्त्वाची थीम आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, भारत टॅलेंट सर्च परीक्षा काय आहे, ती केव्हा आयोजित केली जाते, त्याचा अभ्यासक्रम काय आहे, कोणकोणते विद्यार्थी ती परीक्षा देऊ शकतात आणि त्याचं बक्षिसाचं स्वरूप काय आहे. मला वाटतं आत्तापर्यंतची ही सर्वात वेगळी परीक्षा, आगळी वेगळी परीक्षा, विद्यार्थ्यांच्या बुद्धीला चालना देणारी परीक्षा आणि विद्यार्थ्यांना जीवनाभिमुख करण्याच्या दृष्टीने ही परीक्षा अत्यंत उपयुक्त आहे. या परीक्षेची अधिक माहिती तुम्हाला मिळवायची असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी संपूर्ण माहिती दिलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, ही परीक्षा या पहिली ते आठवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी परीक्षा आहे आणि या पहिलीच्या अभ्यासक्रमामध्ये चार विषय सूत्र आहेत. विषय सूत्र म्हणजे काय हे मी या ठिकाणी सांगेन, म्हणजेच थीम मी या ठिकाणी लिहिलेलं आहे. पहा, विषय सूत्र म्हणजेच थीम वर आधारित ही परीक्षा आहे, म्हणजेच अजब गोष्टी. पहा, पहिलीमध्ये चार थीम आहेत. अजब गोष्टी, अजब गोष्टीमध्ये काय आहे तर घर, शाळा, आपल्या सभोवतालच्या प्रमुख ज्या गोष्टी आहेत त्यावर आधारित प्रश्न तुम्हाला विचारले जातात. आपल्या शालेय अभ्यासक्रमावर आधारितच आहेत, परंतु स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने अगदी हटके प्रश्न या ठिकाणी विचारलेले आहेत. आणि त्यातील दुसरा दुसरी थीम जी आहे ती अनोखा निसर्ग, निसर्गामध्ये ज्या काही गोष्टी आहेत त्यावर आधारित प्रश्न. तिसरी थीम आहे चला सैर करूया. प्रत्येकाला प्रवास करायला आवडतो, फिरायला आवडतं आणि म्हणून आपल्या भाषा, गणित, परिसर अभ्यास यावर आधारित चला सैर करूया ही सुद्धा थीम, त्यामध्ये वेगवेगळे घटक आहेत. प्रत्येक घटक आपण अतिशय बारकाईने घेणार आहोत. त्यावर आधारित जे प्रश्न आहेत आणि त्या प्रश्नांचं स्पष्टीकरण सुद्धा आपण पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, अतिरिक्त प्रश्न सुद्धा आपण या ठिकाणी घेणार आहोत. हा घटक संपल्यानंतर यावर आधारित एक टेस्ट, Online test ती सुद्धा आपण सोडवून घेणार आहोत. म्हणजेच आपल्याला हा घटक किती समजला हे सुद्धा आपल्याला लक्षात येईल. आणि म्हणून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या टेस्टची लिंक सुद्धा मी देणार आहे. शेवटी हा घटक माझं शिकवणं तुम्हाला आवडल्यानंतर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करू शकता. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता इयत्ता पहिलीचा आपण हा पहिला घटक, पहिली थीम अजब गोष्टी, त्यामध्ये मध्ये प्राणी व पक्षी यांचे वर्गीकरण, त्यावर आधारित प्रश्न कशा पद्धतीने स्पर्धा परीक्षेमध्ये प्रश्न कशा पद्धतीने सोडवायचे असतात हे या ठिकाणी आता आपण पाहणार आहोत. कमीत कमी वेळामध्ये आपण जास्तीत जास्त प्रश्नांचा सराव घेणार आहोत. चला तर वळूया आपण आपल्या या प्रश्नांकडे. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण प्रश्न पाहूया. ओके, प्रश्न पहिला, हे प्रश्न सर्व प्रश्न आपल्या या भारत टॅलेंट सर्च परीक्षेच्या पुस्तकातील आहेत. जे विद्यार्थी या परीक्षेला बसलेले आहेत त्यांना हे पुस्तक उपलब्ध झालेलं असेल. जे विद्यार्थी परीक्षेला बसलेले नसतील त्यांच्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ किंवा हा आजचं आजचा घटक खूप महत्त्वाचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता मी या ठिकाणी, तुम्ही खूप लहान आहात हे मला माहीत आहे, अगदी सोप्या भाषेमध्ये या प्रश्नांची उत्तरे मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे, स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न करणार आहे. तुम्ही हे प्रश्न सोडवलेले असतीलही, परंतु हा प्रश्न कसा सोडवायचा सोप्या पद्धतीने आणि कमीत कमी वेळेमध्ये. पहा, स्पर्धा परीक्षा ही वेळेवर आधारित असते, वेळेचं महत्त्व खूप असतं. कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त प्रश्न जो सोडवतो तो स्पर्धा परीक्षेमध्ये यशस्वी होतो. आणि म्हणून कोणतेही प्रश्न या मार्गदर्शिकेतील प्रश्न किंवा आजच्या क्लासमधील प्रश्न आपण कमीत कमी वेळेमध्ये कसा सोडवायचा ते आपण मी या ठिकाणी सांगणार आहे. आता प्रश्न पहिला तुमच्या समोर आहे, सर्वांना हे दिसत असेल तरी थोडंसं मोठं करतो मी. पहा, प्रश्न पहिला काय आहे? ची या अक्षरापासून, ओके जस्ट मिनिट, पहा, ची या अक्षरापासून सुरू होणारा पक्षी ओळख. आपल्याला या ठिकाणी काय विचारलेलं आहे ते लक्षात ठेवा. ज्या विद्यार्थ्यांना प्रश्न समजला, प्रश्न काळजीपूर्वक वाचा, हळूहळू वाचा, परंतु प्रश्न समजून वाचा, समजून घ्या. प्रश्न ज्यांना समजला त्यांना त्यांच्या प्रश्नाचं उत्तर चुकणार नाही. ची या अक्षरापासून सुरू होणारा पक्षी आपल्याला ओळखायचा आहे. आता या ठिकाणी तुम्हाला चार पर्याय दिलेले आहेत. पहिला पर्याय आहे चिता, दुसरा पर्याय आहे पोपट, तिसरा पर्याय आहे चिमणी आणि चौथा पर्याय आहे कावळा. ची या अक्षरापासून सुरू होणारा. आता पर्याय वाचल्यानंतर आपल्याला या ठिकाणी असं लक्षात येतं की ची या अक्षरापासून सुरू होणारे हे दोन शब्द आहेत, पर्याय क्रमांक एक आणि पर्याय क्रमांक तीन. पर्याय क्रमांक दोन मध्ये पोपट हा शब्द किंवा ची या अक्षरापासून सुरू होणारा नाही, म्हणून हा पर्याय कट. कावळा हा सुद्धा पर्याय कट. आता फक्त उरले दोन पर्याय, चिता आणि चिमणी. आता बरेच विद्यार्थी काय करतात, ची या अक्षरापासून सुरू होणारा चिता हा शब्द आहे म्हणून पहिला पर्याय लगेच या ठिकाणी रंगवतात. ओके, आता परंतु विद्यार्थी मित्रांनो, ची या अक्षरापासून सुरू होणारा पक्षी विचारलेला आहे. चिता हा पक्षी आहे का? नक्कीच नाही. आणि म्हणून योग्य उत्तर काय असेल? चिमणी. पर्याय क्रमांक तीन हे उत्तर अगदी बरोबर आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता या प्रश्नाच्या पुढे चार पर्याय दिलेले आहेत आणि चार गोल पण आपल्याला रंगवायचे आहेत. आता चार कोणता पर्याय आहे बरोबर? पर्याय क्रमांक तीन. आणि म्हणून आपण याच ठिकाणी पर्याय रंगवण्याचा प्रयत्न करायचा आहे, सराव करायचा आहे. ओके, आपण या ठिकाणी पर्याय क्रमांक तीन ला रंगवण्याचा सराव या ठिकाणीच करायचा आहे. ओके, अशा पद्धतीने व्यवस्थित रंगवा. मी स्क्रीनवरती करतोय त्यामुळे तुम्हाला व्यवस्थित दिसणार नाही, परंतु काळ्या किंवा निळ्या पेनने तुम्हाला तो पर्याय त्या ठिकाणी रंगवायचा आहे. आता इथेच प्रश्नपत्रिकेवर तुम्हाला रंगवायचा आहे का? तर नक्कीच नाही. तर तुम्हाला एक वेगळी उत्तरपत्रिका, ज्याला आपण ओ एम आर शीट म्हणतो, ती वेगळी उत्तरपत्रिका दिली जाते आणि त्या ठिकाणी प्रश्नाच्या समोर प्रश्न पहिला आणि त्यासमोर एक दोन तीन चार असे पर्याय दिले जातात. आणि म्हणून आपल्याला त्याच प्रश्नाच्या समोरचं उत्तर म्हणजे आपलं उत्तर पर्याय क्रमांक तीन चिमणी आहे, परंतु प्रश्नपत्रिकेवर टिक करून चालणार नाही, तर उत्तरपत्रिकेमध्ये असे पर्याय दिलेले असतात, प्रश्न क्रमांक आणि त्यापुढे पर्याय. आणि म्हणून ते सरावासाठी मी तुम्हाला उत्तरपत्रिका सुद्धा देणार आहे, ओ एम आर शीट देणार आहे, नमुना ओ एम आर शीट, आणि त्या प्रश्नापुढे अशा पद्धतीने रंगवायचा आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, चला आता पुढच्या प्रश्नाकडे जाऊया आपण. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी प्रश्नांचे उत्तर अगदी बरोबर दिलेलं आहे त्या सर्वांचं अभिनंदन. तुम्ही नवीन आहात, लहान आहात, तुम्हाला या कमेंटमध्ये खाली कमेंट बॉक्स दिसत असेल, कमेंट बॉक्समध्ये तुम्ही तुमचं उत्तर लिहिता येत असेल तर लिहू शकता, किंवा तुमच्या आई वडिलांच्या मदतीने कमेंट त्या ठिकाणी करू शकता, किंवा तुमच्या पुस्तकामध्ये सुद्धा तुम्ही या पद्धतीने उत्तर गोल करू शकता. आता थोडंसं वेगाने जाऊया, आपल्याला कमीत कमी वेळामध्ये प्रश्न घ्यायचे आहेत. आता प्रश्न दुसरा पहा, ळा अक्षर शेवटी येणारा पक्षी ओळखा. पहा, शेवटी ळा असलं पाहिजे, ळा अक्षर शेवटी येणारा पक्षी ओळखायचा आहे, म्हणजे परत पक्षी ओळखायचा आहे. पर्याय आहेत एक मळा, दोन काळा, तीन कावळा आणि चार पवळ्या. विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो की हा प्रश्न कशा पद्धतीने सोडवायचा. शेवटी ळा येणारे कोणकोणते शब्द आहेत पहा, ळा ळा ळा. इथे ळा नाही म्हणजे हा पर्याय कट झाला. आता पुन्हा पहा, शेवटी ळा येणारा पक्षी विचारलेला आहे. आता मळा हा पक्षी आहे का? नक्कीच नाही, म्हणून हा पर्याय कट. त्यानंतर काळा हा पक्षी आहे का? नाही, तर कावळा हा पक्षी आहे आणि म्हणून शेवटी ळा येणारे आहे. ळा हे अक्षर येणारे शेवटचे अक्षर आणि ते पक्षी असलेलं, आणि म्हणून पर्याय क्रमांक तीन हे उत्तर अगदी बरोबर आहे. आता मी या ठिकाणी गोल रंगवणार नाही, तुम्ही गोल रंगवा आणि उत्तर बरोबर असेल तर राईट करा, चुकलं असेल तर चूक करा आणि दुरुस्त करून घ्या. आता फक्त आपल्याला नीट समजून घ्यायचं आहे. आता पुढे जाऊया आपण प्रश्न पुढचा, मो पासून प्रश्न तिसरा पहा. मो पासून सुरू होणाऱ्या पक्षाचे नाव विचारलेलं आहे. पुन्हा एकदा मो पासून, आता मो पर्याय पहा, एक माकड, दोन मासा, तीन मोर, चार मोळी. आता मो पासून सुरू होणारा हा पर्याय आहे का? नाही, म्हणजे कट, हा पर्याय होऊ शकणार नाही. मासा म्हणजे मो पासून सुरू होणारा हा शब्द नाही. आता इथं मो आणि मो मोळी हे दोन पर्याय आहेत, परंतु मो पासून सुरू होणाऱ्या पक्षाचं नाव विचारलेलं आहे. मोर हा पक्षी आहे, मोळी हा पक्षी नाही, आणि म्हणून आपलं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. आणि म्हणून तुम्हाला या ठिकाणी पर्याय क्रमांक तीन ला रंगवायचं आहे. ओके, आणि म्हणून ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक तीन हे उत्तर बरोबर दिलेलं आहे त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो तुमच्या समोर, प्रश्न क्रमांक चार, शेवटी ग अस अक्षर येणाऱ्या पक्षाचे नाव ओळख. किती छान छान प्रश्न आहेत पहा. पक्षी, प्राणी यावर आधारित ही अजब गोष्टींची कहाणी आहे आणि त्यावर आधारित हे प्रश्न आहेत. शेवटी ग अक्षर येणाऱ्या पक्षाचे नाव ओळखायचे. आता शेवटी ग कुठे आहे पहा, इथं आहे का या पर्यायामध्ये? शेवटी ग नाही म्हणजे हा पर्याय कट. या शब्दामध्ये शेवटी ग आहे का? नाही, म्हणून हा पर्याय कट. या पर्यायामध्ये शेवटी ग आहे का? शेवट शेवटचं अक्षर ग आहे का? नाही, म्हणजे हा पर्याय पण कट. या प्रश्न पर्याय क्रमांक चार मध्ये शेवटी ग आहे आणि हा पक्षी आहे, म्हणून पर्याय क्रमांक चार हे उत्तर अगदी बरोबर आहे. आणि म्हणून आपल्या या ठिकाणी पर्यायामध्ये चार या पर्यायाला रंगवायचं आहे. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, पुढे जाऊया. प्रश्न क्रमांक पाच, प या अक्षरापासून सुरू होणारा शब्द कोणता? पहा आता इथं पक्षी, प्राणी काही विचारलेला आहे का? नाही, शब्द विचारलेला आहे प या अक्षरापासून. आता पर्याय क्रमांक एक पोपट, दोन चिमणी, सॉरी दोन कावळा, तीन मोर आणि चार चिमणी. प पासून सुरू होणारा कोणता शब्द आहे पहा. एक पो म्हणजे पोपट, प पासून सुरू होणार आहे. कावळा हा प पासून सुरू होणारा नाही. मोर कावळा प पासून सुरू होणारा, प या अक्षरापासून सॉरी प या अक्षरापासून सुरू होणारा शब्द नाही. चिमणी प या अक्षरापासून सुरू होणारा नाही आणि म्हणून प या अक्षरापासून सुरू होणारा शब्द कोणता आहे? पोपट. म्हणून योग्य उत्तर काय आहे आपलं? पर्याय क्रमांक एक. या पद्धतीने आपण या ठिकाणी पर्याय रंगवायचे आहेत, गोल रंगवायचं आहे. आपल्याला परीक्षेमध्ये सुद्धा अशाच पद्धतीने गोल रंगवायचे आहेत. आता आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूया. पुढचा प्रश्न काय आहे? क अक्षरापासून सुरू होणारा शब्द ओळख. आत्ताच्या अक्षराप्रमाणेच यापूर्वीचा प्रश्न तसाच होता. क अक्षरापासून आता पहा, थोडासा वेगळा प्रश्न. बरेच विद्यार्थी पटकन क पासून सुरू होणार आहे म्हणून लगेच पर्याय क्रमांक एकला रंगवतात, परंतु विद्यार्थी मित्रांनो पुढचे पण पर्याय वाचा. पहिला पर्याय कावळा, दुसरा पर्याय कोकिळा, तिसरा पर्याय कोंबडी आणि चौथा पर्याय कबूतर. सर्वच शब्द क पासून सुरू होणारे आहेत, परंतु हा पहिला शब्द कावळा, कोकिळा, कोंबडी आणि क फक्त क पासून सुरू होणार आहे आणि म्हणून आपलं योग्य उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक चार. चार हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक चार हे उत्तर निवडलेलं आहे त्यांचं खूप खूप अभिनंदन. पुढचा प्रश्न, हा प्रश्न प्रश्न क्रमांक सात आणि आठ साठी सूचना आहे. पहा, वेगळा पर्याय ओळखायचा आहे. ऑड मॅन आउट ज्याला म्हणतो आपण, की चार पर्याय दिलेले असतात आणि त्यातील वेगळा पर्याय आपल्याला ओळखायचा आहे. आता प्रश्न सातवा काय आहे पहा. प्रश्न सातव्यामध्ये चार पर्याय, पहिला पर्याय कबूतर, दुसरा पर्याय कावळा, तिसरा पर्याय कोकिळ आणि चौथा पर्याय काळवीट. कबूतर, कावळा, कोकिळ, काळवीट. बरेच विद्यार्थी विचार करत असतील सगळे शब्द क पासून सुरू होणारे आहेत, परंतु विद्यार्थी मित्रांनो वेगळा काय आहे, कोणता शब्द वेगळा आहे, वेगळा पर्याय कोणता आहे? तर पर्याय क्रमांक चार काळवीट वेगळा आहे. आता त्याचं कारण काय ते पण मी सांगणार आहे. कबूतर, कावळा आणि कोकिळ हे सर्व पक्षी आहेत. काळवीट पक्षी आहे का हो? नाही. काळवीट हा एक प्राणी आहे आणि म्हणून पर्याय क्रमांक चार हे उत्तर अगदी बरोबर. पुढे जाऊया, प्रश्न आठवा. इथे सुद्धा आपल्याला वेगळा पर्याय ओळखायचा आहे. कोणकोणते पर्याय आहेत? पर्याय क्रमांक एक वाघ, पर्याय क्रमांक दोन सिंह, तीन हत्ती आणि चार गाय. पहा, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. चार पर्याय आहेत, सगळे प्राणीच आहेत, मग वेगळा पर्याय कसा? पहा, वाघ, सिंह, हत्ती हे जंगली प्राणी आहेत, पाळीव प्राणी आहेत का? नाही. तर गाय हा प्राणी पाळीव आहे, म्हणून गाय हा पर्याय या ठिकाणी वेगळा आहे. आलं लक्षात आपल्याला? ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक चार हा पर्याय निवडलेला आहे त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, प्रश्न क्रमांक नववा काय आहे पहा. गाय, शेळी, बैल आणि म्हैस. इथे सुद्धा आपल्याला वेगळा पर्याय ओळखायचा आहे. गाय, शेळी, बैल, म्हैस. आता सांगा बरं योग्य उत्तर काय असेल? कमेंटमध्ये उत्तर टाका. कमेंट तुमचा पर्याय कमेंटमध्ये टाका. प्रश्न क्रमांक, तुमचं नाव आणि पर्याय क्रमांक टाका. मी कोणाचंही नाव घेणार नाही, परंतु तुमच्या कमेंट मला या ठिकाणी दिसत आहेत. ओके, चला, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक दोन म्हणत आहेत. ओके, पर्याय क्रमांक काही विद्यार्थी चार म्हणत आहेत. ओके, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक तीन म्हणत आहेत. काय कारण असेल हो? योग्य उत्तर मी सांगणार आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न काळजीपूर्वक वाचा. आपल्याला चार पर्याय दिलेले आहेत आणि त्यातील वेगळा पर्याय ओळखायचा आहे. पहिला पहिला पर्याय काय आहे? गाय. ओके, शेळी, बैल आणि म्हैस. पहा, गाय दूध देते, होय. शेळी दूध देते, होय. बैल दूध देत नाही, म्हैस दूध देते. म्हणजे तीन पर्याय जे आहेत हे तीन प्राणी दूध देणारे आहेत, बैल दूध देत नाही आणि म्हणून पर्याय क्रमांक तीन हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक तीन हे उत्तर निवडलेलं आहे त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. पुढचा प्रश्न, पक्षी दर्शवणारा शब्द ओळख. प्रश्न क्रमांक दहा. प्रश्न क्रमांक दहावा काय आहे? पक्षी दर्शवणारा शब्द आपल्याला ओळखायचा आहे. पर्याय पहा, एक वार, पर्याय क्रमांक दोन वाघ, पर्याय क्रमांक तीन घोडा, पर्याय क्रमांक चार पोपट. आता कोणता यातील या पर्यायातील कोणता शब्द हा पक्षी आहे? वार हा पक्षी आहे का? नाही, म्हणून हा पर्याय कट. वाघ पक्षी आहे का? नाही. घोडा पक्षी आहे का? नाही. पोपट पक्षी आहे का? होय. आणि म्हणून आपलं योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार. चार हे उत्तर, चार हा पर्याय ज्या विद्यार्थ्यांनी निवडलेला आहे त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, प्रश्न क्रमांक अकरावा.
काय आहे? का अक्षरापासून सुरू होणाऱ्या पक्षाचे नाव शोध. आता पुन्हा एकदा खूप महत्वाचा प्रश्न आहे पहा. का पासून पर्याय आहेत एक काठ, दोन काव, तीन कावळा आणि चार कासव. सगळे का का पासूनच सुरू आहे. प्रत्येक शब्दाची सुरुवात का पासूनच होत आहे. परंतु पहा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला काय विचारलेलं आहे. ओके, व्हेरी गुड. बरेच विद्यार्थी उत्तर पण कमेंट करत आहेत. काही जणांचं उत्तर चुकत असेल, चुकू द्या, हरकत नाही. जो चुकतो तोच शिकतो, लक्षात ठेवा. आणि हळूहळू हळू कमेंट करायला शिका. आपलं नाव जरी नाही टाकता आलं, पर्याय टाका एक दोन तीन चार. तुम्हाला जो योग्य पर्याय वाटतो तो टाका, दुसऱ्यांचा पाहून पर्याय टाकू नका. ओके, चला तर आता या प्रश्नाचं स्पष्टीकरण आपण पाहूया. का पासून सुरू होणाऱ्या पक्षाचे नाव शोधायचं आहे. का पर्याय क्रमांक एक, काठ हा पक्षी आहे का? नाही. काव हा पक्षी आहे का? नाही, म्हणून कट केला आपण. कावळा हा पक्षी आहे आणि का पासून सुरू होणारा आहे का? आहे, म्हणजे हा पर्याय होऊ शकतो. पर्याय चार पण वाचा, का पासून सुरू होणार आहे कासव, परंतु हा पक्षी नाही आणि म्हणून योग्य उत्तर काय आहे आपलं? पर्याय क्रमांक तीन, कावळा. आणि म्हणून आपल्याला तीन पर्याय क्रमांक तीन ला रंगवायचं आहे. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी खूप महत्वाचा प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक बारा ते सोळा साठी ह्या सूचना आहेत. रिकाम्या जागी कोणते अक्षर योग्य ठरेल? आता एक चौकट दिलेली आहे आपल्याला, त्यामध्ये काही अक्षर दिलेले आहेत आणि या ठिकाणी रिकामी जागा दिलेली आहे. या रिकाम्या जागेमध्ये कोणता अक्षर लिहिल्यानंतर तो शब्द अर्थपूर्ण होईल, ते आपलं योग्य, त्यासाठी आपल्याला योग्य पर्याय निवडायचा आहे. आता अशा पद्धतीचे प्रश्न कसे सोडवायचे हे सुद्धा मी या ठिकाणी सांगणार आहे. आता पो आणि इथं पुढं रिकामी जागा आहे. आता चार पर्याय दिलेले आहेत, एक एक पर्याय आपण लिहून ठेवा पाहू शकतो. आता इथं जर म पहिला पर्याय म म जर आपण टाकून पाहिला तर पो मट हा अर्थपूर्ण शब्द होईल का? नाही. आणि म्हणून पर्याय क्रमांक एक हे उत्तर होणार नाही. त्यानंतर पर्याय क्रमांक दोन ठेवून बघा, स पोसट हा अर्थपूर्ण शब्द होईल का? नाही, होणार नाही. आणि म्हणून पर्याय क्रमांक दोन सुद्धा नाही, एक सुद्धा नाही. त्यानंतर पर्याय क्रमांक तीन ठेवून पहा. पर्याय क्रमांक तीन ला काय आहे? प, पोपट. ओके, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक तीन टाकलेले आहेत विद्यार्थ्यांनी. पोपट हा अर्थपूर्ण शब्द तयार होतो आणि म्हणून र एक पर्याय आहे, र पोरट हा अर्थपूर्ण शब्द तयार होत नाही आणि म्हणून काय योग्य उत्तर आपलं पर्याय क्रमांक तीन आहे. आणि म्हणून आपल्याला इथं प्रश्नपत्रिकेमध्ये पर्याय प लिहायचं नाही, तर आपल्याला उत्तरपत्रिकेमध्ये ओ एम आर शीटमध्ये आपल्याला ते रंगवायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, पुढच्या प्रश्नाकडे वळणार आहोत आपण आता. प्रश्न क्रमांक तेरा.
प्रश्न क्रमांक तेरा काय आहे पहा. याच पद्धतीने आपल्याला का व आणि इथं रिकामी जागा, रिकामा डब्बा दिलेला आहे, त्यामध्ये आपल्याला योग्य पर्याय निवडायचा आहे. कोणता पर्याय होऊ शकतो पहा. पहिला पर्याय स, कावस, कावस हा अर्थपूर्ण शब्द तयार होतो का? नाही, आणि म्हणून हा पर्याय होत नाही. त्यानंतर ळा, ळा हा पर्याय ठेवून पहा. इथे ळा लिहून पाहिलं तर काय होईल? आता इथे लिहित बसायचं नाही, फक्त मी हे तुम्हाला समज समजवण्यासाठी सांगत आहे. एवढा वेळ आपल्याला परीक्षेमध्ये नसतो. पटकन आपल्याला तो पर्याय ठेवून पाहायचा आणि योग्य वाटलं, अर्थपूर्ण शब्द तयार होत असेल तर तो पर्याय आपल्याला निवडायचा आहे. कावळा हा अर्थपूर्ण शब्द तयार होत आहे, परंतु तिसरा पर्याय पण ठेवून बघा, म कावम हा अर्थपूर्ण शब्द तयार होत नाही. दी कावदी हा सुद्धा अर्थपूर्ण शब्द तयार होत नाही आणि म्हणून आपलं योग्य उत्तर कावळा, पर्याय क्रमांक दोन हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक दोन हे उत्तर निवडलं त्यांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौदा, चीम. आता पहा इथे सुद्धा आपल्याला रिकामी जागा दिलेली आहे, त्या ठिकाणी योग्य पर्याय निवडायचा आहे आणि अर्थपूर्ण शब्द तयार होतो का ते पाहायचं आहे आणि त्याचा योग्य पर्याय आपल्याला रंगवायचा आहे. आता चिमल पर्याय क्रमांक एक ठेवून पहा, ल चिमल अर्थपूर्ण शब्द होत नाही. नी चिमणी, आता खूप विद्यार्थी या ठिकाणी चिमणी हा पर्याय निवडतात, कारण चिमणी न आणि पर्याय क्रमांक तीन पण न बाणाचा आहे चिमणी. मग योग्य उत्तर कोणतं? शुद्ध शब्द आहे हा चिमणी. चिमणी हा अशुद्ध शब्द होईल, शुद्ध शब्द आहे चिमणी. अर्थपूर्ण चिमख हा पर्याय किंवा हा पर्याय ठेवल्यानंतर त्यापासून अर्थपूर्ण शब्द तयार होणार नाही आणि म्हणून योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न क्रमांक तुमच्या समोर, प्रश्न क्रमांक पंधरा. क पुढे डब्बा आपल्या रिकामी जागी दिलेली आहे, त आणि पुढे रिकामी जागा आहे, म्हणजे दोन अक्षर निवडायचे आहेत आपल्याला. आता प्रत्येक पर्यायामध्ये दोन अक्षर आहेत का? आहेत. आता इथं म आणि स आहे, पहा इथे म ठेवलं आपण आणि इथं स ठेवून पाहिलं तर अर्थपूर्ण शब्द होतो का पहा. क म त स, कमतस हा अर्थपूर्ण शब्द होत नाही आणि म्हणून हा पर्याय होणार नाही. त्यानंतर पर्याय क्रमांक दोन पहा, मा आणि र, इथं लिहू आपण मा, इथं लिहू र. क मा त र हा पण अर्थपूर्ण शब्द होत नाही म्हणून हा पर्याय होत नाही. इथं आहे बु, पर्याय क्रमांक तीन मध्ये पहा इथं आहे बु आणि र, इथं लिहूया बु आणि इथं लिहूया आपण र, कबूतर. हा अर्थपूर्ण शब्द होत आहे. लगेच टिक करून ठेवू नका, परंतु पुढचा पण पर्याय पहा. का आणि स, क का त स हा अर्थपूर्ण शब्द होत नाही आणि म्हणून योग्य उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक तीन. पर्याय क्रमांक तीन हे उत्तर आहे, म्हणून योग्य पर्यायाला आपल्याला रंगवायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न तुमच्या समोर, प्रश्न क्रमांक सोळावा. श हा इथे रिकामी जागा दिलेली आहे आणि ग. पर्याय क्रमांक एक पहा, श हा मृ मृ शहा मृग हा पर्याय होऊ शकतो, परंतु पर्याय क्रमांक दोन पण पहा, मु शहा मोग होतो का? नाही. पु शहा पूग होतो का? नाही. आणि पु शहा पूग होत नाही. आणि म्हणून योग्य उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक एक हे उत्तर आपलं अगदी बरोबर आहे. विद्यार्थी मित्रांनो, ओके, अशा पद्धतीने आपण आज सोळा प्रश्न पाहिलेले आहेत. पुढच्या भागामध्ये उर्वरित काही प्रश्न पाहूया आणि त्यावर आधारित सराव चाचणी सुद्धा पाहणार आहोत. तर हा माझं शिकवणं तुम्हाला आवडलं असेल तर तुम्ही व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक पण देणार आहे, ती लिंक सोडावी. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि वर्गातील मित्रांना शेअर करा. Thank you, good bye, have a nice day.